नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करतो आहे. आपण या व्हिडिओच्या स्क्रीनवर पाहू शकता, आपल्या समोर एक फोटो आहे. या फोटोच्या संदर्भात ब्रेकिंग न्यूज आहे. काय आहे ब्रेकिंग न्यूज, त्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करणार आहोत. तर चला स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. सरकारने घेतले 7 मोठे निर्णय, मंत्रिमंडळाचे धडाकेबाज निर्णय, 7 मोठे निर्णय, मंत्रिमंडळ निर्णय अपडेट. या संदर्भात बातमीचे शीर्षक आहेत, मंत्रिमंडळ बैठकीत फडणवीस सरकारने घेतले 7 मोठे निर्णय. चला तर पाहूया संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज. आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वपूर्ण 7 निर्णयास मंत्रिमंडळाकडून मान्यता. चला तर पाहूया मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वपूर्ण 7 निर्णयाबाबत स्पष्टीकरण. मंत्रिमंडळ निर्णय स्पष्टीकरण पाहू पुढील प्रमाणे. त्या अगोदर जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया आजच्या बैठकीतील महत्त्वपूर्ण निर्णय. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आणि अध्यक्षतेखाली आज मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. माणिकराव कोकाटे आणि धनंजय मुंडे हे मंत्री आज बैठकीला हजर राहिले नव्हते, गैरहजर होते. मंत्रिमंडळाच्या बैठकीत 7 निर्णय घेण्यात आले. 7 निर्णय पुणे, ठाणे, परळी, बारामती, बीड साठी घेण्यात आले. आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत याबाबत मोठे निर्णय घेतले. मंत्रिमंडळात कोणकोणते निर्णय घेतले आणि कशाबाबत घेतले, काय आहेत, याची संपूर्ण माहिती पुढील प्रमाणे पाहूया. निर्णय क्रमांक 1, पौंड तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे लिंक कोर्ट आयोजित दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर व न्याय दंडाधिकारी प्रथम वर्ग या न्यायालयाची स्थापना करण्यास मान्यता हा विधी व न्याय विभागामार्फत शासन निर्णय. 2, ठाणे जनता सहकारी सार्वजनिक उपक्रम महामंडळे यांना खाते उघडण्यास परवानगी देणे हा निर्णय वित्त विभागामार्फत आहे.
3, 1976 पूर्वीच्या पाटबंधारे प्रकल्पाने बाधित पुनर्वसित गावठाणामध्ये नागरी सुविधा पुरवठ्यासाठी किंवा पुरवण्यासाठी प्रलंबित कामाचा कृती आराखडा कार्यक्रम निर्णय घेतला. अशासाठी या निर्णयात 332 गावासाठी 599.75 कोटी रुपयाची तरतुदीस मंजुरी दिली. मदत व पुनर्वसन विभागामार्फत हा तिसरा निर्णय. चौथा निर्णय आहे महाराष्ट्र राज्य आधार सामुग्री डेटा धोरणास मान्यता. राज्य डेटा प्राधिकरण स्थापन करणार. मुख्य सचिवाच्या अध्यक्षतेखाली नियामक समितीची स्थापना होणार. नियोजन विभागामार्फत निर्णय. 5, बारामती जिल्हा पुणे येथे नवीन पशुवैद्यक पदवी महाविद्यालय स्थापन करण्यास मंजुरी. यासाठी 564.58 कोटी रुपयाची तरतूद मान्यता. कृषी आणि पाटबंधारे विभागामार्फत हा जो निर्णय आहे तो. 6, परळी जिल्हा बीड येथे नवीन पशुवैद्यक पदवी महाविद्यालय स्थापन करण्यास मंजुरी. यासाठी सुद्धा 564.58 कोटी रुपयाची तरतूद मंजूर, कृषी विभागामार्फत निर्णय. आणि सातवा आणि शेवटचा निर्णय आहे महाराष्ट्र महामार्ग अधिनियम कलम 18(3) 1955 मध्ये सुधारणा करणे, तसेच महाराष्ट्र महामार्ग अध्यादेश 2025 ला मान्यता देणे. हा महा अध्यादेश असा आहे की हा राज्यपालाने काढला होता आचारसंहितेत, त्याला मान्यता आज मिळाली. हा सार्वजनिक विभागामार्फत घेण्यात आला. या सातही निर्णयामध्ये जर पाहिले तर शालेय शिक्षणाच्या संदर्भात मोठा असा कोणताही निर्णय घेतला नसून मंत्रिमंडळ किती उदासीन आहे हे दाखवण्यासाठी आपण हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. म्हणून मित्रांनो जागे व्हा आणि आता तरी आपल्या मागण्यासाठी पुन्हा एकदा धरणे आंदोलन करा, एवढे आपणास आवाहन करून Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ व्हायरल केला. धन्यवाद.